नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक नुकताच प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की जीवा व नंदिनी हे झोपण्याची तयारी करत असतात, तेव्हा जीवा हा नंदिनीला म्हणतो की आपल्या दोघांनाही झोपण्यासाठी बेड हवा असतो, तुम्हालाही बेडवर झोपायला आवडतं आणि मलाही झोपायला आवडतं, तेव्हा आपण दोघे बाहेर पण झोपायला नाही जाऊ शकत. तर तिकडे काव्या ही पार्थला म्हणते की आपण माणूस म्हणून एकमेकांचा आदर तर करतोच, तर मग एका कोणावर खाली झोपायची शिक्षा का बरं? तर तिकडे जीवा हा नंदिनीला म्हणतो आपण चांगले लाईफ पार्टनर तर नाही होऊ शकत, पण रूम पार्टनर तर नक्कीच होऊ शकतो. तर दुसरीकडे पार्थ पार्थने सांगत असतात तेव्हा पाहतात की नंदिनी आणि पार्थ हे दोघेही बेडवर झोपण्यासाठी परमिशन देतात आणि दोन्ही जोड्या ह्या आपापल्या बेडवर झोपतात. तर मित्रांनो, ही मंजुरी ठरेल का नात्याची नांदी असे प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.